यार मित्रांनो, आपल्या पवनला बघा ब्रदर झालाय, ब्रदर. नाव त्याचं आत्ताच ठेवलंय रतन. 2 दिवस आधीच प्लॅनिंग केलं त्याला नाव ठेवायची.
सांगा कमी कसं काय नाही
सांगा कमेंटमध्ये रतन नाव कसं आहे, चांगलं आहे का नाही. ती काढ की दोरी, दोरी काढ, काढ लवकर दोरी, पडेल लाग. नाही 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 नाही, ती दोरी दोरी काढ. बघा रतन, अय रतन,
मम्मी का जातो या मम्मी का.
हो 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 हो,
अरे
काय उठण्याची गडबड आहे. अरे बस किवाय जरा. पहिला पवन हांबारला बरं का, पवन तिकडं माळाला असून पण इथं हांबारला. अरे नाक ते काय ह्यातलं काढलं का, नाकात फुकलं ना. रत्ना, हे रतन, आत्ता झालाय 4 वाजून 25 मिनिटांनी, 29/5/2025 रतनचा जन्मदिवस, महाराणा प्रतापांची जयंती.
काय साधे ती खाते ते.
हे काढ अगं ती. आपल्या गाईला बघा, पहिला एक गिरीतला खोंड झाला त्याला, दुसरा पवन झाला आणि तिसरा रतन झाला. तर सांगा कमेंटमध्ये रतनचं नाव कसं आहे, रतन चांगलं नाव आहे का? गेला पण लगेच प्यायला बरं का. हो हो, किती मिनिटं झाले आता? 4-5 वाजायले, 5. बर, 5 वाजाय आले.
नाही हा? जावा लागली.
कुठं
तुझी मम्मी कुठे जाते?
या का आमचं हे द्वारकाधीश आई दार लाव कधी लाव की दार. एका दारा उभं आहेत आमचं द्वारकाधीश, यांच्याच नाव आमची गाडी पळणार. भगवंताचं नाव आणि फादरचं नाव आणि मदरचं नाव. हो हो फरशीव जाऊ नको की ऐ, पडेल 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 नीट.
तुला येडा आहे बाबा.
कोण
काय
तर आता झाल्या झाल्या हे झाला.
इकडून लागेल ना.
ए कोंबड्यांनो
हा.
भाव भाव खोंड झालं, खोंड खोंड झालं म्हणलं, खोंड खोंड. हो हो
त्या फणात तास लावलाय का?
नाही नाही आदतच आहे अजून. पाय बघ पाय बघ त्याचा. तिला का कुठे चाललाय लागा तिकडे? का पवन दादाकडे चाललाय? पवन दादा तो हंबारलच. हा
जाऊ दे पण जाऊ दे, जाऊ दे.
या सपरात गय होती साधी, पवन डायरेक्टच हंबारला. कधीच हांबरत नाही पवन, पण पवन हंबार. ए बेटा येतोय पवन. ए कुठं चालला रतन? ए रत्ना कुठं चालला तू? हा हा इकडे जा की तुझ्या. ए रे ए
ए अरे इकडं आण तिला.
अरे अरे चल इकडे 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 इकडे. अरे पडतयस काय लगेच?
थांब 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 थांब.
काय नुसतं एक झाला.
हा चल इकडे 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 इकडे. रिंग रिंग गाडी. अगे ती म्हणते बास की साधी. हा
पास नाही त्याला पियाला लाव.
लगेच पिलवय. बरं चला मित्रांनो, याला दूध पाजतो. रत्नान त्यासाठीच आलाय गायला.
तुम्ही काय
त्यांना सोडा की. पुंगळी बघ आपली पुंगळी आणि परी. ए पवन, पवन
पाणी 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 रे पाणी
नाही काय नाही, कसं काय तुम्ही असं करताय माझीच काय
पाणी पाच रे बा.
हे दिसलं पाहिजे लेकरं की इकडे चल. साधे आणखी काय येऊ दे की पोराला. असं प्यायचं. चल चल ये इकडे चल चल ग. रत्ना रत्नान रतन चल, चल.
दुसरा थांबले दिघे जरा त्याला.
नाही ते मागच्या थानाला पेता येत नाही त्याला. अरे तुझी बारीक आहे, उंची कमी आहे, मान खाली कर बाय जरा.
हा?
रतन शेठ काय तुला प्यायचं तेवढं पे आणि मग राहिलेलं
मागचं साईड दिवायचा तोंडात त्याच्या.
जर हे मागचं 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 जर मागचं सडे काय आता रगील हे.
दे तसं
कसं रत्न शिकलं का नाही? रत्नला सगळं येतं बरं का.
दरी हिडू जर
केला का बंद?
नाही बंद केलं.
करा की बंद.
रतन, ए रतन, आता उड्या मारतो का? होय रे, लगेच उधळाय बघतोय. रतन इकडे ये, चल या इकडं, या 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 इकडं चल या. पडशील खुटीव. <laughs> लाग हो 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 हो. अरे हो रतन, लाका जमाने लाका, आता दम काढ. थांब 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 थांब. कुठं जायचं? येतोय माझ्याकडं.
असंच बांधायला लागेल. खात्याची गाडी आली ना,
खाद्याची गाडी येऊन दे, मग मी त्याला आतमध्ये बांधतो. गाईला बाय जरा बसू दे आतमध्ये, कोब्या घसरल बिसरल.
तिला सुबरा ठेवलं बरं का?
त्याला सुगराज ठेवलं पाहिजे ना बाय जरा.
आत बांधून सुबरा कुठे उपर आणि कुठे तिथून उपाटली वैर. आता त्याच्या आईला ती बसेल का कुठे?
बसल बसल. पवन शेट आता कसा करल हो?
खाव्या घालून घेतलं पाहिजे पहिलं.
आता गाडा घ्यायलाच लागतोय की मग. हा
आता हे रतन, हा
अप्पा, आता गाडा घ्यायलाच लागतोय.
रतन का
रतन शेट, रतनला आता उड्या मारायच्या आहेत.
कशाला मारला अगोदर
पायाला बांधतात ना हो?
मारायला पाहिजे
नाही, पायाला बांधतात दोरी.
पायाला कशाला कुठं बांधायचं त्याला?
त्याला काय जालमाची की जागा आहे. त्यातलं एक आतमध्ये बांधायचं आणि त्याला साधीला इकडं कोपऱ्यात बांधायचं.
इकडे
त्याला मागं बांधायचं आता तिकडं मोर.
मागं बांध.
चांदणी पण बघतीय. चांदणीच्या तालमीतला पहिलवान रतन शेठ.
दया तिला जरा सुगरात ठेव वार.
ह त्याला सुगरासच ठेवतो आणि हे करतो त्याला.
हा, ठेव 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 आता ठेव.
वाय जरा काय का नाही गुळ बीळ घालू.
घाल त्याला हे कर.
इथं असा बांधतो रतनला. तिकडं साधी होती आपली. ती खायला वाय बापा आता कुठे रत्न्यार माग जा, माग जा की. तर रतन नाव कसं आहे सांगा कमेंटमध्ये.